ती भाजी काही झालती बरं का आपल्या लग्नात, माहिती आहे का तुला?
हो. नाही
वहिनीच्या लग्नात एक भाजी एक नंबर झालती.
कुठल्या वहिनीच्या?
हा, त्या वहिनींच्या तर काय ना वहिनीचं बारक्या.
त्या कुठल्या? तिला काय वहिनी म्हणताय, तुमच्यापेक्षा बरं की.
मग काय म्हणायचं?
नावानं हाक मारावी तसलं काय?
नावच मला माहित नाव आहे दुसरं को तो पण नाव माहित, मग त्या नावाने हाक मारू का की मी?
हा हा याच नावानं.
परत तू काय म्हणणार?
कशाला मी काय म्हणते या? बारकी आहे ती.
परत तू म्हणणार माझ्या बहिणीला आर्थर बोलताय, नावाने हाक मारताय.
हम्म.
नाव काय तेच मला माहित नाही तर काय सांगायचं नाव आहे?
होय,
होय.
खरंच पण मला आठवतंय भाजी एक नंबर झाली ती.
तुम्हाला काय नावच माहित नाही.
आणि आपल्या लग्नातली, आपल्या लग्नात भाजी
आपल्या लग्नात लाडू किती होत?
मग का का
नाही, लय जमली.
काय
तुमच्यात तुमच्यात भात आणि भाजी.
भाजी भात भाजी.
सकाळी सकाळी ते बुंजी साहेब बुंजी साहेबांची गाठ पडली, अण्णा बुंजींची.
म्हणजे अण्णा
हो, आणि गावात नेलं मी सकाळी त्यांना गाडी सोडलं.
कुठनं
हे काय येत नाही त्यांची लाकडं दोन चार बोरजी होती, ती बोरजी लाकडं तोडली इथं अं, शेजार तर आपल्या वस्ती.
ने आलतोय?
हा चालतं चालतं.
चालत आलत का?
नाही.
ते काय म्हणत होतं मग, हा तो तू नसतं गाठ पडली तुमची तर मग चालत गेलो असतो, परत गाडी घेऊन आलो असतो.
होय, घरी सोडलं का?
मग काय केलं त्यांना गाडी गाडी बसावलं, ऐकी गाडी बसावलं, लाकडं घेतली, घरी सोडून का फलटून गेलो.
हम्म, हम्म.
त्यां- त्यांनी एक नाव काढलं, तुमच्या रागणात लाल तू लग्नाला म्हणलं, पण काय वय ती भाजी झाली ती.
होय.
कशाची भाजी होती? शेवग्याची, बटाट्याची, टमाट्याची.
कुठल्या आचार्यानं बनवली?
हम्म.
कुठला आचार्य होता बनवायला?
आता आचार कुठला होता काय माहित.
तुम्हालाच माहित नाही असं शक्य आहे?
घरची गरज बनवली होती मला वाटतं तसं तू कारल्याची भाजी बनवायला पाहिजे.
नाही.
कारलं कसं व्हायचं, कसं असतं माहिती आहे? कारलं कडू असतं, तर तू त्यातलं कडवटपणा काढल्यावर खाली काय राहिलं सांग की तुम्हाला.
हम्म. लय बी कडू नाही ना का वाटत.
हं? लग्नात भाजी करते तशी भाजी झाली पाहिजे.
हम्म. ते आचारी बनवते, ते आपले येते का आचार्य बनवाय? तुला मसाला बी लागतो आता, खोबरं नाही कारल्याच्या भाजीला.
पण तसं नसतं, मसाला नसताना सुद्धा बनली पाहिजे भाजी. कशी बनली पाहिजे?
कसं काय ब- बनवा बरं तुम्ही.
त्या आबाला बोलवायला पाहिजे इकडं मला.
हम्म. बिना मसाल्याची.
आबा हे आबाचं अजून नाव काढती दडवस्ती अख्खी बिशी वस्ती.
हम्म.
बनवाई स्वयंपाक बनवाई एकच नंबर. कोण तर बापोवर म्हणायची, बापोवर स्वयंपाक बनवा एक नंबर.
त्याला थोडासा मसाला
मसाला कमी भाजी पडायला लागली की पाणी वाढवायचं म्हातार.
वहिनी नको होई. की पाणी होत.
काय करायचं माहितीये का? पाणी वतायचं, लगेच मसाला वाढवायचं. पण हम्म, भाजीची चव काय जाती तवा.
हम्म.
तशी भाजी तो हात शेवटी नात आहे तू, भाजी तशी झाली पाहिजे तुझ्याकडून तशी.
हो, होत नाही होय आता.
हा, आणि तू त्यातलं कडवटपणा जाण्यासाठी त्यातले बिया काढती या.
बे नाही ते टाकत त्यात.
मग कडवटपणा राहणार कसा?
राहतो.
कसा राहतो?
आता क कारला क कारला कडूच असते की.
कारलं कसं कडू असतं?
का गोड लागल का?
तू काय होतं माहितीये का, मी बोलतोय भाजी आपली कशी झाली पाहिजे, लग्नात भाजी बनवून तशी भाजी झाली पाहिजे. ही विषय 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 तो माझा होता, तूच माझ्यात अं, कडू होती पर माझ्या सांगतो त्या का कारल्यासारखी.
ही कारल्याची भाजी आहे का काय लग्नातली भाजी आहे का? हम्म. सर मला डिश दिलं बाळा एक मोठी घेऊन
कशाला
मी ही ठेवायला लिंबू,
काय काय टाकती त्यात बघू की.
लिंबू, मिरची, कोथिंबीर, लसूण, खोबरं. झालं बाळा खाऊन तुझं? खा खा आता.
सगळं झालं बरं का, पण मला एक प्रश्न पडलाय, लग्नात कारल्याची भाजी का बनत नाही ती ग?
होय. लग्नात कशी बनवते ती?
कमून बनत नाही ती, कारण काय?
भाताबरोबर भाजी खायला येईल का? कशी बनवते ती? त्याला भाकरी बनवायला लागते.
पण बनवाय पाहिजे एकदा.
बनवा की तुम्ही तुमच्याच पुरीच्या लग्नात बनवा, हाय का नाही ताई? सांगा पुरी.
काय काय होय स्वरा?
उठ बाळा, मला ताट दे. <laughs>
बर किती वेळ लागेल भाजी करायला तुला? किती मिनिटात करशील
वेळ आहे अजून लय मला.
तरी?
चिरायचं, मिरची चिरायच्या, बारीक करायचं लसूण खोबरं.
तर किती मिनिट लागते तुला करायला?
काय आता तू सांगता येतं का?
बघा मोज आहे का ना स्वरा?
सर घे की ताट.
स्वराला कारलं कच खायची
गीता आहे कसं करलं काय?
म्हणजे काय होतं माहितीये का, सर्दी, डोकं दुखायचं, अं, पित्ताचा त्रास कमी होतो. कसं खायचं माहितीये का तिकडं?
तुम्ही खावा.
कसं खायचं तो सांगतो की. थांब थांब,
एवढा खेच येत नाही लय.
नाही पडलं बिडलं खाली.
हम्म.
मी खरं सांगतो, मी लहानपणी आमच्या गुन्हाऱ्याला आजोबा तिकडे होतो स्वरा बरं का, झाडाची कवळी आम्ही खाल्ली ती या.
ताई ताट दे की बाळा, तो पप्पाकडे लक्ष देऊ. ताई आण की
मला रेग्युलर काय करायचं माहिती आहे का?
ताट आण.
ए बापू काय करायचं माहिती आहे का, सकाळी उठलं आंघोळ केली का नाही स्वरा, मम्मी काय मागती बघ.
ताट दे मला तिथलं आणून.
तर अं, हा बापू काय करायचं माहिती आहे का, सकाळी आंघोळ झाली, देवपोळी झाली का नाही, देवपोळी झाली का नाही की झाड दारा दारातच होतं कारल्याचं वेल, कवळं कारला आलं काय करायचं, खायचं डायरेक्ट हो असं.
ताट ताट हा. हा, ते कप खाली ठेव, फुटेल कप. हम्म. मग तुला पित्त जात ना, कडू कारल्याने हे होत नाही ना. हम्म.
बसते.
नाही बाळा खायचं ते कडू लागतं.
हम्म
पोरगी आणखी साखर मागल. हा काय साखर नाही मिळणार.
काय झालं, खायचंय का?
त्याला रस करून द्यायचा, मग खोकलाही जातो.
हा, ही वाच निभार झाली या, पण मी कवळी खाल्ली कवळी.
मग कवळी नाही तीच की कडू लागत नाही बरं लागत.
शपथ.
मग द्यायचा सरबत करून.
शपथ आहे बाबा.
बरं असं मला तांब्या भरून दे. काय कर की बाळा काम, तू मोठी झाली का नाही आता? हम्म.
खरं सांगू का, दारात कारल्या झाड पाहिजेच,
हा ना. लाव की आपण वेल.
आणि वेल लावला का नाही ते त्याचा पाला खाल्ला पाहिजे. अगं एवढी एवढी आली का नाही कर बरं कारली की
आता तांब्या भरून घे की तांब्या एक तिथं समोर.
बरं का, काय
तांबे भरून घे म्हणलं.
एवढी कारली आली का नाही खायचो, एवढी कारली आली का नाही खायचो, भाजी लांबच राहायची काय.
हं.
पण तरी त्यांना शिवाता आजार कुठला माहितीये का? साखर, साखर वाढायची त्यांची, साखरच मला वाटते.
हम्म, हम्म.
उरक लवकर, किती मिनिटात करशील?
हा
किती मिनिटं लागतील मग?
झाले की नाही लय वेळ.
लागा मिनिटं म्हणता म्हणता लागा इकडे तास होऊन गेला लागा तुझं काय लागा.
ह्याला लय कुठं नसतो घ्यायचं पडलं.
बरं काय काय घेतलंय माती सांग एकदा बघूया.
लंबू, मिरची, कारलं,
हम्म हम्म
शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक करून घ्यायचा, गरम मसाला, खडा मसाला.
एवढं मला सांग, कारलं चिरलं तो, त्यातले ब्या काढल्या, देठ काढली, हा धुतलं, काय राहिलं कारल्यात ग?
हम्म. हो का बीट बीट पण हं.
कडवटपणा राहिला का ग?
मग काय सगळं राहिलं त्यातच.
कुठं काय राहिलं, कसं राहिलं?
साखरात किती बी कारलं मिक्स केलं तर साखर कडूच लागते, गोड कधी लागते? तसं काढलं तर ते कारलं आहे ते कडूच लागणार शेवटी.
कडवटपणा थोडा पाहिजे ग.
हम्म.
कडवटपणा असेल तर ती पित्ताला रामबाण उपाय म्हणजे की कारला छाया. पहिली गोष्ट हा गाडी मी कसं खाल्लं कारलं, अर्ध कारलं खाल्लं का नाही?
हो.
आणि मग ब्यास त्यात नसतं खाल्लं का निबार ब्या झाली ती.
हम्म. खोबरं नाही आता झालं.
कशी तो भाजी बनवली पाहिजे
झणझणीत.
झणझणीत नाही, लग्नात बनवली तशी भाजी झाली पाहिजे.
काय कारल्याची लग्नात बनवते ती का?
अगं नाही की बनवत ताई, पण एवढी का वाईट ती तू माझ्या?
आणि मग आता म्हणताय की लग्नात होईल तशी करायची.
अगं पण तशी भाजी बनव म्हणलंय, ती नाही ती करत की बाकीची भाजी बनवून जाते, वांग्याची, टमाट्याची, शेवग्याची.
मग ती बनवा येईल उद्या. परवा दिवशी आता खेंदाट बनवायचं येईल, बनवायचं चांगलं झणझणीत.
लगा खेंदाट
हा सोमवार तुम्हाला तर कुठं तुमचा आहे उपास.
सोमवारी कशाचं खेंदाट? संक्रांत कधी?
मंगळवारी.
आणि मग कसं काय खेंदाट आलं इकडं?
भोगीला.
हा सोमवारी बुगे होई, मग बुगे पेशल खेंदाट.
हम्म. हम्म.
बघूया आता काय काय वापरते त्याला, काय काय वापरणार.
घेवडा, पावटा, वाटाणा, मंडई आणायला लागेल की.
पण अगं मी आणली तर वापरशील तू,
हो तुम्ही आणलेच तर म्हणते.
आणि नाही आणली तर
मग आम्ही निघालो उद्या.
कुठं?
आम्ही जाणार मामाच्या इकडे आहे ना ग ताई?
म्हणजे अगं लगेच राग आला का तुम्ही जाता या?
तिकडे जाणार आम्ही. आम्ही जाणार तिकडं खेंदाड भाकरी खायला. तुम्हाला नाही आणल्या काय करा?
म्हणजे नाही नाही लगेच लगेच राग आला तुम्ही जाताय लागा.
हो नाही आणल्या काय? नाही. होय नाही आणल्या पप्पानं काय करायचं मग जायचं मामाच्या इकडं.
उरक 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 लागा, इथं तास झाला लागा. किती मिनिट लागतील तो विचारलं तुम्ही, म्हणता म्हणता तास झाला
हं.
लागा. बनवली का लग्नातली भाजी अजून? लागा अजून चाललंय तुझं वय लागा इथंच अजून.
कुणाचं लगीन करत
अगं लग्नात बनव तशी भाजी बनव, खा वाटली लागा.
चाललंय की आता घेतलंय की सामान सगळं हा.
नाही तू म्हणणार उद्या आणखीन उताळ नवरा गुडघ्याला बाशिंग काय म्हणते ती की काय म्हणते ती?
कारलं उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
हा तसं होऊ नाही का नाही माझं ग, तू म्हणशील तसं.
त्याचा अर्थ काय? उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंगचा अर्थ काय?
हा ग मी म्हणतोय तुला कर ग असं म्हणतो लवकर लग्नात पाहिजे कर तशी, तसं तू म्हणशील उद्या तुम्ही होताय होताय नवरा गुडघ्याला बाशिंग असं काय ग जमतंय का मला? बघितलं ग जमतंय का मला? हसाय हसती या.
जमतंय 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 चाललंय बनवायचं. मसाला बिसाला घेतलाय सगळा, हळद धना पावडर सगळं घेतलंय.
हा काय काय टाकते काय नाही टाकत ते मला सांग एकदा, एकदा कळून द्या मला भाजी कशी बनवती.
हिरव्या मिरच्या घेतल्यात, लिंबू घेतलंय, कारला घेतलंय चिरून मस्त पैकी धुवून. लिंबू ह्यात हळद आहे, धना पावडर आहे, गरम मसाला खडा मसाला घेतलाय आणि शेंगदाण्याचा कूट आणि मीठ.
पडलं. हा
मस्त पैकी आता बनवायचंय भाजी.
मीठ तर लागतच की त्यात ग.
आणि यात लसूण खोबरं आणि कोथिंबीर आहे टाकून घेतलंय आपलं मस्त पैकी असं.
लगा काय काय टाकलं ग?
लसूण खोबरं आणि कोथिंबीर नाही टाक मग काय
लगा उड्याच मारायला लागलं लागा ती तुझ्यासारखं.
माझ्यासारखंच मारावं का तुमच्यासारखं मारावं काय?
ए मस्त पैकी मिरची, लिंबू, कारलं, कूट, हळद, काय काय टाकलंय लागा त्यात?
हम्म मग काय
सगळं टाका,
तुम्हाला कसं दणलं पाहिजे ना कारलं
सगळं टाक. पण कारलं कायच खाय खाता येत नाही मला, पण एवढं खरं आहे.
काय खायचं संध्याकाळचं.
खेताडा दिवशीच खावं लागणार माहित झालं.
हम्म
आता मुरलं तर चांगलं लागतं ग. आणि किती कारलं बनवलंय तू?
पावशेर
पावशेरच. किती दिवस खायचं?
चार दिवस.
चार दिवस.
त्याला काय हे करून लय भारी.
मग लागा संक्रांतच आमची गाय असली यात.
मिरची टाकली, तळून घ्यायची मिरची चांगली. लिंबू लिंबानं कारलं खुसखुशीत होतं, छान लागत.
असं आहे वय लोक.
हम्म
पण कारलं खाल्ल्याने एक होतं बरं का, पित्त त्रास कमी होतो, बाकीचा त्रास कमी होतो.
हम्म
त्यामुळे कारलं जीवनात माणसाने खाऊ आहे का नाही?
एक नंबर असत,
हा
खायचं जास्त.
हा
अग बाई, बाई कुठे गेली? बाई ताय हाय बाई, खुपतय वाटत.
ठसका लागला काय? मीठ कमी पडले, मीठ कमी पडले, मीठ कमी पडले.
नाही मीठ कर तुला खोकला आलाय. नाही औषध पाजत. काय बनवलं आपल्यात आज?
झालं का?
हो
काय टाकायचं? पाणी.
पाणी शेंगदाण्याचं कुठं राहिलंय त्याला काय कळतंय की कारलं. हा लिंबू कारलं टाकलं की. हा.
चला, लाईक करा, विसरू नका, लाईक करा.
कसं कारलं झालंय ते पण सांगा.
आणि शेअर करा महत्वाचं.
हा.